रोल.
सोलापूर येथील चौपाड येथील रेखा आर्टचे मालक आनंद येरमपल्लू आणि जयंत येरमपल्लू यांनी गेल्या 4 महिन्यापूर्वी चौपाड येथे एक ऑफिस काढून CCH हे ॲप आणून 10,000 गुंतवल्यावर 40 दिवसात 15,000, 20,000 गुंतवल्यावर 40 दिवसात 30,000 असं त्यांनी ॲप आणले होते. 3 महिन्यात लोकांना पैसे मिळाले, पण गेल्या 10 दिवसात 2,30,000ला 44 लाख रुपये, रोज 33,000 रुपये मिळणार म्हणून असे त्यांनी ॲपवरती आले होते. लोक आमच्या भागातील हजारो लोकांनी त्यामध्ये पैसे घातलेले आहेत आणि काल 2 दिवस झाले ते ऑफिस आता बंद आहे. सोलापूर शहरामध्ये आनंद येरमकल्लू यांनी हे ऑफिस काढल्यामुळं लोकांची फसवणूक तिथं झालेली आहे. आनंद येरमकल्लू, जयंत येरमकल्लू यांच्यावर गुन्हा दाखल करून मोक्का अंतर्गत कडक कारवाई झाली पाहिजे आणि याच्या मागं कोण सूत्रधार आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आज आम्ही फौजदार येथे गुन्हा दाखल करण्यासाठी सगळेजण आलेले आहेत. इथं साधारण साधारण 1 कोटीच्या आसपास लोकांचे पैसे अडकले, सगळेजण इथं आलेले आहेत.
इव्हेंट घेतले.
हे जो ॲप होतं तो ॲप अमेरिकेचा असं कळतंय. मुळात सोलापूरची लोक एवढं जनजागृती केली जाते पोलिसांकडून किंवा इतर माध्यमांद्वारे, तरीही अशा पैशाला आमिषाला बळी पडतात असं वाटतंय का तुम्हाला?
हे ॲप अमेरिकेचं असलं असतं तर काल ॲप बंद पडल्यानंतर वर्ल्ड न्यूज आली असती. हे कुठं दुसऱ्या जिल्ह्यात घडलं नाही, फक्त सोलापूर जिल्ह्यात फौजदार हद्दीत सगळ्यात जास्त इथं लोक फसलेले आहेत.
नाही नाही नाही, एवढं जनजागृती होऊन सुद्धा लोक पैशाच्या आमिषाला बळी पडतात असं वाटत नाही
मुळात ज्या त्यांनी 3 महिने पैसे दिल्यानंतर त्यांनी एक इव्हेंट घेतले होते. ते इव्हेंट घेतल्यानंतर का इव्हेंट घेतले होते त्यांनी सगळ्यांना जेवण हे ते.
व्हिडिओ पण दाखवा.
असं लोकांना एकत्र येऊन जेवण देणे, तुळजापूरला जाताना लोकांना CCHचे टी शर्ट घालून खाऊ वाटप करणे, असं लोकांचा त्यांनी विश्वास हे करून लोकांना त्यांनी फसवलेलं आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊन आनंद येरमकल्लू, जयंत येरमकल्लू यांच्यावर 400चा गुन्हा दाखल होऊन MP मोक्कांतर्गत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.